नमस्कार मंडळी, स्वागत करतो पुन्हा आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज दिवस आहे चौथा दिवाळीचा आणि आज लक्ष्मीपूजन आहे. लक्ष्मीपूजनच्या तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी आज माझ्या दोन पोरींची मी पूजा करायचा विचार केला आहे. आज लक्ष्मी दिवस आहे म्हणून त्यांची आज पूजा करणार आहे आणि बाहेर रांगोळी चालू आहे. चौथ्या दिवशी रांगोळी पण तुम्हाला दाखवतो. तर चला मग, ही माझ्या दरवाजातली,
हे पण पिंक,
ही माझ्या विशूच्या माहीत समोरच्या घरातली, हे दाखवतो पूर्ण.
हे पण पिंक. पप्पा व्हिडिओ करतात.
इथनं हा नजारा बघा बाहेरचा आमच्या.
सगळे पिंक पिंक.
हे माझं कार्टून इथे.
एक कार्टून, एक कार्टून इथे पण पप्पा व्हिडिओ करतात.
थांब थांब थांब, चल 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 तिकडे चल, तुरून घे नुसता.
आता आमचा
हे बघा इकडे चालू आहे. तू काय करते तिकडे बाबू? परत रांगोळीमध्ये हात टाकायचे आहेत, पाय देऊ नको. थांब, अजून पूर्ण नाही झाली आहे, झाली की आम्ही दाखवतो पूर्ण.
परी परी घेऊ पटकन. ही परी झाडू घेऊन या आपण तुझी काठीवाली आण.
कुठल्या बाईला आणलंय रे? कुठली असते ती? ते हॉटेलच्या करतात ते. Welcome welcome. रांगोळ्या ठेवल्या तिथे, बालडीभर असतात. हे पूर्ण झाल्यावर दाखवतो तुम्हाला पूर्ण फायनल.
बस झालं, उठ आता. उठ.
हा एबीसीडी शिकव. A A for apple, B for ball, C for cat. भाऊ शिकव, टीचर आहेस ना तू? टीचर आहे ना तू, शिकव.
नाही बाकी आहे.
काय बोललो, दरवाजा का बंद केला?
अरे नाही, ते असं वारा येत होता ना, तो पंतला होता.
ते खिडकी बंद
कसे वाटले मित्रांनो सांगा मला कमेंटमध्ये.
खिडकी खिडकी बंद करशील ना? अरे हे हे काय तोरण तोरण लावलं नाही, काय आहे काय? अरे अच्छा अच्छा.
आज लक्ष्मीपूजन आहे ना, दोन माझ्या लक्ष्मीला पूजायचं आहे.
कधी बघितलं नाही करताना तुला.
फर्स्ट टाइम आहे ते.
कसं आहे मग? अच्छा.
तर मंडळी कशी वाटते मी रांगोळी बघा, सांगा कमेंटमध्ये लवकर लवकर. आणि व्हिडिओला सपोर्ट करा जरा. हे बघा, तर माझ्या पोरींसाठी इथे केलं आहे, त्यांना पूजायचं आहे आता. आणि आतमध्ये तयार होत ते आता दोघी. देणार तुला होती काम देणार आता.
अरे देवा, काय पोरं आहेत ही.
पैसे नाही ठेवला लक्ष्मी पूजा तिचा फोटो नाही आपल्याकडे.
हम्म. लय लवकर आलं.
हम्म?
बघते बघा कशी.
फुस त्याच्यातच फुसा.
तुझे पण पुसायचे.
मागेच बस, मागेच बस बघू.
ते बघ
हा अशी आता कशी बसली. हा आता दीदीला पूजा करते पप्पा बघ, मग तुझ्या करणार.
जेव्हा नामदेव व्यवस्थित बसलाय वाटतं.
हम्म.
बघू.
वरती कर मान,
चल.
खाली ठेव पाय येडी.
का ना.
जा मॅडम, हे पकड. हा, दोन्ही पाय ठेव.
हा शब्द.
ते बघतच बस.
हा ठेव पाय, ठेव पाय, ठेव.
अरे वा, चांगलं फिरत लेकिन त्या पायाचं तो पाहिजे, तो पाहिजे बाबाकडे.
तो पाय दे,
हा खाली ठेव आता पाय दोन्ही ठेव खाली. हा असं राहू दे. तसं तिला कळतं सगळं.
दिले पाय दे.
डोक्याला लाव,
हा तो करतोय बरोबर.
फुल टाक पायावर.
पाय ठेव बाबू, दोन्ही पाय ठेव इथे समोर ठेव बाजूला.
ते बाबाच्या डोक्यावर हात ठेवा दोघूया. तुझ्या
जरा
तिला सांगते मी.
इथे ठेव.
राई पप्पांच्या डोक्यावर हात ठेव.
अच्छा पप्पाच्या ठेव, पप्पाच्या
पप्पांच्या पप्पांच्या पप्पांच्या.
अगोदर
हे बघा दोन हाताने हा ठेव खाली. मम्माला दाखवा, मम्माकडे दाखव, मम्माकडे बाबू.
देव
रावी दीदीच्या डोक्यावर ठेव, दीदीच्या डोक्यावर, डोक्यावर ठेव. हा ता कशा
आता पेढे खाणार की नाही मग? पाहिजेच तुला? खरंच पाहिजे? नको तू खाणार.
का का
दा बस, दीदीने पण खाला, आता खाऊ दे.
का हा
मला कोण भरवणार पण?
की काय नाही झाल्यावर हा?
काका, गप्पा बसा ना.
मराठी मॅट्रिमोनीवर टाकायचं ते.
नाही गरज नाही.
हा?
गरज कशाला कशाला मॅट्रिमोनीवर टाकायला हवाय.
का
मॅट्रिमोनीवर नको शोधायची गरज, अशीच भेटतात आम्हाला.
का टाकायची गरज नाही. रेडी.
डायरेक्ट गावी पाठवून तिकडे लग्न लावून द्यायचे.
हा, म्हणजे सर्व भानगडच मिटली.
मम- मम्मी पप्पा बघतील काय ते.
दीदीच्या ठेव, दीदीच्या. हा
काकू जाते
तुला पण चांगली दिसतेस. कलर
अरे किती पेले करलेले माया सोनूंनी. पडलं पडलं.
स्वतःकडे गाडी त्याच्यावर कधी बसणार नाही.
तो इकडे आल्यावर गाडीवर बसतो.
बाबू छान आहे, छान आहे.
चॉकलेट.
पप्पू
प्रियंका ही गाडी आवडते.
अहो सांभाळ जरा, सांभाळ.
रावीची कॅडबरी पडली.
स्वतः डोक्याला ठेवते आधी.
बस ना, पेढा नको ना जास्त.
नको.
हा तुला भरवते सगळाच खा.
बरं आता तिला पण.
हा पण कोणाचा आहे का? कोणता आहे का?
ए
नवीन घेतला. आठ होते.
येतील ना अजून भरपूर येतात. अरे काय दिसतात रे. वाव वाव. ओ कसे पडते का भाऊ? हा किती जण लावत तिथे आहे ना? हो, काय भारी ना. हा हे काय नाही, ते पडताना भारी दिसतात. हाईट पण भरपूर येतात ना उंच.
बिल्डिंग
पूर्ण फ्लॅट भरले ना का? एक दोन फ्लॅट खालीच वाटत.
खाली बंद आहे ना लाईट?
हां ते टू बी एच के असतात वाटतं.
ते काय जायचं की नाही जायचं?
जायचं बोलला. आधी येणार आहे, आधी येणार आहे, मग जागा नाही होणार.
म्हणायचं आहे विचार नाही आला.
मला नाही माहिती त्याचं. हो ते बघ छान ना.
ए. नाही ना.
अरे गंद्या बॉय.
ओ, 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 ओ.
आता कोण जातंय?
ओंकार काकांनी घेऊन
दादरला जाऊ जाऊ घुमक्या बाबा. हा फटाके बघायला फिरायला जा की.
फिरायला.
हे लोक जात असतील.
ओंकार गाडी घेऊन जातो.
आ. ए. बघा काम असं बघायला भेटते. हे बघा फक्त गॅलरीमध्ये उभं राहून बघा किती छान भेटते बघा.
बोल, सकाळी उद्या किती वाजता निघणार आहेस? हा ठीक आहे.
करावी लागेल आता.
हा फोन कर मला निघायच्या आधी. हा
असं ना मला दिसलं पाहिजे.
हा बेटो, रिटर्न गाडी चालवते.
तर मंडळी आम्ही चाललोय दादरला, आम्हाला ओंकार घेऊन चाललाय. तर आम्ही तिकडचा व्ह्यू बघणार आहे आता जाऊन, तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू राहा चॅनलवर. तर चला मग भेटू तिकडे दादरला. इथे झाले उलटी,
हिने केली आहे.
हे बघा. आणि त्या माणसाने केली खिचडी काढली, टॅमॅटो काढला साईडला.
खिचडी आणि खिचडी तुप्याची आणि तुप्याच्या पॅन्टीवर फक्त आणि फक्त टॅमॅटो राहिलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता तुप्याला, तुप्याचा आजचा जो फिलिंग्स आहेत ते खूप भारी आहेत. आणि मानून तिचे आहेत ना सर्व ड्रेसिंगचे ना यल लावलेले आहेत.
ए ते पायावर टाकायला येते बघ सँडलवर.
भाऊ सँडल तू बेटा, सँडल तू जो बिसलेरी तू नशीब काय तुझा बिसलेरी सँडल होते. हा बेटा सँडल ना.
आता पोहोचलोय आम्ही दादरलाच, पण याच्यासाठी पाच मिनिटावर आम्ही थांबलोय जरा.
झालंय आमचं आता इकडे साफसफ करून आता आम्ही निघतोय पुढे. तर हवा कंटिन्यू. चला मग. तर मंडळी आम्ही गेलेलो दादरला, पण तिथे काय आम्हाला बघायला आहे बघायला भेटलं नाही.
व्हिडिओ काढायला टाइम नाही भेटला.
पण आम्हाला एक बघायला भेटलं ते आम्ही वर्षभर काय आयुष्यभर विसरणार नाही, की ती तुप्याची ड्रेसिंग <laughs> जी चेंज झाली होती.
टमाटर.
चालू आहे.
झालं ना? सॉरी मी हसतोय कारण की आज जे काही घडलंय ते खूप युनिक होतं आणि खूप भारी होतं. आयुष्यात असं घडू शकणार नाही असं मला वाटतंय. आणि जे पंकज आता बोललाय ड्रेसिंग, खरखर म्हणजे बोलतात ना ड्रेसिंग चुम्मेश्वरी परफॉर्मन्स सारखा झालेला आहे सर्व आज.
झोपले नाही, हिने सगळं घेऊन गेले होते.
आणि जी झोपली ना तीच त्याची करता धरताय. तुप्याची झोप उडवून गेलेली आहे ती. आणि तुप्यानी कोणती गोष्ट चांगली केलेली त्याच्यात पाणी कसं टाकायचं ह्याचं चांगलं उदाहरण आम्हाला आज कळलेलं आहे. आणि खरंच
ही बघा, ही ही आहे ती तुपी आई बघा.
खूप एन्जॉय केलं आम्ही आणि आम्हाला लक्षात राहील असं एन्जॉय केलंय.
तर हा ब्लॉग आता आम्ही इथे संपवतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.